म्हणजे एक इमॅजिनेशन आता तुमच्या समोर तयार करा की तुम्ही इकडे ते मसाला टाकून ओट्स केलेले आहेत. मसाला ओट्स तर खूप फेमस आहेत, ते एका बाजूला ठेवलेले आहेत आणि एका बाजूला मस्तपैकी तेलाची फोडणी घातली आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा आलाय, टोमॅटो आलाय, मिरची आली आहे, कढीपत्ता आलाय, कोथिंबीर आलेली आहे, सगळे फायबर्स जमा झालेले आहेत, विटमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, वरतून पोहे ज्याच्यामध्ये आयर्न पण चांगलं आहे, असे मस्त परतून वरतून त्याच्यावरती खोबरं घालून त्याच्यावरती लिंबू टाकून हा पदार्थ खायला आवडेल की तुम्हाला ते ओट्समध्ये तयार केलेले?
हो, हो.
साहजिक आहे, तुम्ही त्याची चव जर मुलांना दिली तर हे कदाचित कद-, त्यांना आवडणार देखील नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना काय देताय हे तुमच्या हातात आहे.
हे खूप मॅटर आहे.
आणि तुम्ही जर का ओट्स हे सोपे आहेत, सोप्या पद्धतीचे आहेत म्हणून करत असाल तर ते चुकीचं आहे. मग तुम्ही त्यांना चवच ओट्सची डेव्हलप केली तर त्यांना पोह्यांचं महत्वच कळणार नाहीये. पण पोह्यांसारखा नाश्ता कोणीच नाही. काही लोक तर जेवण म्हणून पण पोहे खातात, पूर्ण नाही.
हो. <chuckles> बरोबर आहे.
मी तुम्हाला जसं सांगितलं असं आपल्याला काय हवंय, फॅट्स हवेत, कार्बोहायड्रेट हवेत, प्रोटीन हवेत, बरोबर आहे. त्याच्याबद्दल वि-, विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत. फॅट्स म्हणजे तुम्ही फोडणी देताय, विटॅमिन मिनरल्स तुम्ही सगळे जिरं मोहरी वगैरे तडका देताय, हळद घालताय, इम्युनिटी छान येते हळदीनं, आपण सगळ्यांनाच माहिती आहे.
सगळंच आहे. हं.
कोथिंबीर आणि क-, मिरची घालताय, हे पण तुम्हाला अँटीऑक्सिडंट्स देताय. त्याच्यानंतर पोहे घालतोय, खोबरं वरतून येतं, लॉरिक ॲसिड चांगल्या प्रकारचं ऑइल तुम्हाला मिळतंय. हे सगळं छान असताना का ओट्सकडे आपण पळतोय हे मला पण माहिती नाही आहे.
हां.